सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस. केंद्र सरकारनं एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून अपघात रोखण्यासाठी नवीन कायदा अंमलात आणलाय. यामध्ये ट्रक ड्रायव्हर यांच्याकडून अपघात झाल्यास आणि ते घटनास्थळावरून पसार झाल्यास सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षांचा कारावास अशा शिक्षेची तरतूद केली आहे. तर या विरोधामध्ये ड्रायव्हर चालक मालक संघटनांनी बंद पुकारलाय आणि यामुळे पेट्रोल डिझेल चालकही या संपात सहभागी झाल्यामुळं पेट्रोल डिझेलचा तुटवडा निर्माण होतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे संगमनेरमध्ये विविध पेट्रोल पंपांवरती पेट्रोल आपल्या वाहनात भरण्यासाठी वाहन चालकांनी मोठी गर्दी केली. अनेक पेट्रोल पंपांवर लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. जणू काय जत्राच त्या ठिकाणी भरली की काय अशी स्थिती निर्माण झाली. केंद्र सरकारनं हा कायदा मागे घ्यावा अशी मागणी विविध संघटनांनी केली आहे. तीन दिवस हा संप पुकारला गेलाय. यावर काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोगप्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य,
गव्यम पशु आहारामध्ये पंधरा प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.